हिम्मत असेल तर जरांगेंनी निवडणूक लढवून दाखवावी, आमदार Parinay Phuke यांचं जरांगेंना आव्हान. Parinay Phuke यांनी जरांगेंना हे आव्हान दिलंय. हिम्मत असेल तर निवडणूक लढवून दाखवा असं Parinay Phuke यांनी म्हटलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी विधानसभेत सक्रिय होण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्या आहेत. राज्यातल्या विविध ठिकाणी मनोज जरांगे यांनी उमेदवार उभे करण्यासाठी म्हणून चाचपणी देखील सुरू केली होती. मात्र मनोज जरांगे यांनी स्वतः निवडणूक लढणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र आता आमदार Parinay Phuke यांनी जरांगेंना आव्हान दिलंय. हिम्मत असेल तर निवडणूक लढवून दाखवा असं फुके यांनी म्हटलंय.
बघा, असं आहे, मनोज जरांगेला इतकं स्वतःबद्दल जर गैरसमज आहे तर त्यांनी 113 जागेवर किंवा 288 जागेवर त्यांनी आपल्या पक्ष स्वतःची पक्ष स्थापना करून त्यांनी निवडणूक लढून दाखवावे आणि त्यांच्या खरंच हिंमत असणार तर त्यांनी ताकदीने कुणासोबत न जाता आपल्या स्वतःच्या भरोश्यावर निवडणूक लढून दाखवावे.